बिगुल वाजलंय आणि राजकीय वातावरण तापू लागलंय. मात्र आपल्या प्रभागामध्ये विकास झालाय का? मतदार राजाच्या मनामध्ये काय आहे? या समस्या आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक पाच मध्ये. या ठिकाणी काही महिला आणि काही अ, मुली आहेत. त्यांच्या काय समस्या आहेत त्यांच्याशी थोडासा आपण संवाद साधूयात. नमस्कार.
नमस्कार.
आता निवडणूक लागली आहे अ, नगर परिषदेची. तर तुम्हाला तुमच्या नेमक्या समस्या काय आहेत प्रभागामध्ये आणि तुम्हाला बदल हवा आहे का त्याच्यामध्ये काय?
हो.
काय सांगू शकाल याच्याबद्दल?
मी अक्षदा दीपक खैरे, राहुरी तालुक्याची रहिवासी आहे. अ, मी एम फार्मसी करते आहे विखे पाटील हॉस्पिटलला आणि माझं रोजचं जाण्या येण्याचा संदर्भ असतो.
हं.
तर इतकं पोल्युशन झालेलं आहे कारण रोड अतिशय बेकार परिस्थितीमध्ये इतके खड्डे म्हणजे खड्ड्यात रोड झालेले आता.
Yes, yes.
आणि हे आत्तापासूनच नाही झाले मी हे दहा बारा वर्षापासून बघते आहे म्हणजे प्रगती काहीच नाही आहे.
हं, हं. हं, हं.
बाकीचे दुसऱ्याकडचे रोड खूप चांगले आहे पण आपला जो नगर जिल्हा आहे राहुरी तालुका आहे त्याच्या रोडची परिस्थिती खूप वाईट आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे फक्त कार्स वगैरे जाऊ शकतात ते पण खूप डिफिकल्टीजनी. टू व्हीलरवाल्यांचं काय मग ॲक्सिडेंटचे प्रमाण खूप वाढतं आहे.
हं, हं. म्हणजे अंतर अंतर्गत अ, जे ट्रॅफिक आहे ते पण वाढलं आहे आणि खड्डे खूप आहे रस हं, येस, येस.
तो फर्स्ट. ट्रॅफिक पोल्युशन सगळं काही खूप विचलित झाली परिस्थिती. ते झालं आता रोडचं.
हं, हं, हं.
खूप साऱ्या समस्या आहे.
हं, हं, हं.
आता आमच्या आम्ही इथं राहतो तर इथं जेव्हा पाऊ पाऊस येतो तर आमचं गुडघा एवढं पाणी साचतं आणि शेजारी कन्या कॉलेज आहे स्कूल आहे कन्या शाळा.
हं, हं. हं, हं. हां. हां.
तर ते लहान लहान मुलांचे पॅरेंट्स जेव्हा त्यांना घ्यायला येतात त्यांना घ्यायला येऊ पण नाही शकत ते कारण गुडघ्या एवढं पाणी असतं.
त्या पाण्याचं काही नियोजन अ, नगरपालिकेने काय?
काहीच नाही आहे काहीच नाही.
हं.
त्याच्यामुळे तर परत समस्या सांगते मी.
हं, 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 हं.
मग ही सेकंडवाली समस्या आहे आणि थर्डवाली रेल्वे स्टेशन नाही. तर तालुका आहे हा.
हं, Yes, yes.
तालुक्यामध्ये किती झाले सुधार गोष्टी पाहिजे ट्रॅव्हलिंगच्या सगळं काही.
हं, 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 हं. हं, हं.
रेल्वे स्टेशन कित्येक वर्षापासून नाही एक गाडी इथं थांबत नाही.
हं, येस, येस.
त्याच्यामुळे ट्रान्सपोर्टेशनचा खूप हाल आहे.
हं, हं, हं.
फोर्थवाला आहे हॉस्पिटल. हॉस्पिटलमध्ये इतकं पोल्युशन आहे कचरा वगैरे सगळं काही सोय पण एवढी नाही आहे.
हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे ह्या सगळ्या सुधारणा केल्या पाहिजे कारण हा तालुका आहे.
हं, हं.
आम्ही इथले रहिवासी आहे. आम्ही कित्येक वर्षापासून दहा बारा वर्षापासून असंच सगळं सहन करतो आहे आणि आम्ही नगरपालिकेत जरी गेलो इथले कोण मॅनेजर वगैरे जे पण कोण असेल मोठ्या पदाचे.
येस. म्हणजे तिथल्या कारभारावरती तुम्ही हे नाहीये बाबा. हां.
हां आम्ही त्यांना खूप सारे नाही का सांगितलं की आमच्या अशा अशा गैरसोय हो गैरसोय होत आहे पण तरी काहीच बदल नाही आहे.
येस. म्हणजे दखल घेतली जात नाहीये नगर
नाही काहीच नाही. त्यामुळे ह्या सगळ्या सुधारणा आता आम्हाला पाहिजे नाही. त्याच्यासाठी आम्हाला चांगले उमेदवार इथं आलेले पाहिजे नाही.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात एक अ, विकासात्मक बदल हवाय या निवडणूक कारण बऱ्याच वर्षांनी ही निवडणूक लागली आहे आणि त्यामुळे नागरिकांचा खूप संताप होतोय, खूप त्यांचा आक्रोश आहे, त्यांना बोलायचंय, त्यांच्या समस्या मांडायच्यात.
विकासात हो हो या निवडणुकीमध्ये. हां.
आपल्या थ्रू या समस्या आपण पोहोचवत आहोत. त्यांना जो बदल करायचा आहे तो बदल त्यांना या निवडणुकीमध्ये हवा आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो.
मावशी नगरपालिकेची निवडणूक लागली आहे पण तुमच्या प्रभागामधल्या समस्या सुटल्या आहेत का?
हो.
काय काय समस्या आहे तिथे?
आमच्या प्रभागामध्ये घंटागाडी आमची सकाळची वेळेवर काही वेळेस येते काही वेळेस येत नाही.
बरं.
आमच्या सगळं गावातलं पुरेशेचं पाणी सगळं आमच्या इथं म्हणजे ह्या भागात साचतं.
बर.
आमच्या घरांनी पाणी शिरतं.
बरं.
त्याच्यामुळं आम्हाला आम्हाला एक तर टॉयलेटची सोय नाही.
बरं.
पाणी काढण्याची आम्हाला जागा नाही आहे तर आम्हाला तेवढी रस्त्याची सोय आणि पाणी व्यवस्थित काढून कारण तुम्ही समक्ष येऊन पहा, आमच्या घरात इतकं पाणी साचतं.
बरं.
सगळ्या गावाचं पाणी गेलं तर एक तासानंतर आमच्या इथलचं भागातलं पाणी बाहेर निघतं.
हे नगरपालिकेने ती सोय आधी करायला हवी आहे की पाण्याचं नियोजन करायला हवं की पा
हो हा दिवस हो पावसाचं पाणी आहे ना त्यांनी समक्ष येऊन पाहायला पाहिजे.
हं, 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 हं.
या गा या खैरे कंपनी आणि पगारी कंपनी इथं किती पाणी साचतं आणि किती त्रास आहे पाण्याचा.
हं. हं, हं, हं.
एवढं आमची समस्या यांनी दूर करा. आम्हाला टॉयलेटचं आमचं त्यांनी पाणी काढून द्यावा आणि ह्या बोळीमध्ये आम्हाला व्यवस्थित रोड करून द्यावा.
बरं. प्रभागात तुमच्या?
आपला हे रोड चांगला पाहिजे इथं.
बरं.
हे पाणी साचतं.
हां.
इथे कमरा एवढलं पाणी होतं.
बरं, बरं.
पाणी पाऊस झाल्यानंतर निघायला जागा राहत.
हं, हं.
टॉयलेटचं पाणी निघालं पाहिजे.
प प पायलेटचं पाणी जायला पाहिजे बाहेर.
मग तुम्ही नगरपालिकेला त्याची कल्पना दिली का आधी? की काय
बरेच वेळेस
नाही हो नाही.
नियोजन करा म्हणून?
बरेच वेळेस येऊन गेलेले ते पाहिलेले आहे त्यांनी.
पाहिलेलं आहे त्यांनी पण केलंच नाही काम.
नुसते येतात पाहतात अजून काही केलेलंच नाही आहे आले होते ते पण आम्ही सांगितलेलं होतं. इथं पाणी जात नाही.
कामच नाही केलं पूर्ण.
म्हणजे दखल घेतली जात नाही थोडक्यात नगरपालिकेकडनं.
हो.
हो ना हेच
हो पा आम्ही बरेच वेळेस आहे ना आम्हाला इथं गटर स्वच्छ म्हणजे पाहिजे आम्हाला गटरी आम्ही स्वतः गटरी काढितो.
हां
हं, हं.
फावडे घेऊन नगरपालिकेत फावडे आम्ही स्वतः गटरी काढितो.
तरी पण.
पण सगळं चिखल घाण असते पण आमचं टॉयलेटचं पाणी आणि गटर आम्हाला इथे व्यवस्थित करून दिली पाहिजे एवढीच आमची विनंती.
सगळी चिखल घाण राहते याच्यात.
बाकी आमचं मत कधी बी त्यांनाच आहे.
बरं, बरं, बरं. फक्त नागरिकांची कामं हां.
औषध आम्ही कधी विसरत नाही विसरलो नाही. आता पण इथून पुढं पण विसर नाही पण आम्हाला मत त्यांना दे पण त्यांनी आमची पहिली सोय केली पाहिजे.
किती भोळे भाबडे आहेत हे अ, नागरिक की त्यांची फक्त कामं व्हायला पाहिजेत.
हो.
बाकी त्यांची काहीच अपेक्षा नाहीये. फक्त नगरपालिकेने त्यांची कामं वेळेमध्ये करा बस. बाकी त्यांची काहीच अपेक्षा नाहीये.
आणि उषाताईंचे आमचे संबंध पण चांगले आहेत.
हां.
नेहमी त्यांच्याशी मी जाते संपर्क साधते बोलते ते मला पण ओळखतात चांगल्या.
बर. बर.
की पगारे बाई आहे, खैरे पगारे शेजारी राहतात.
हं, हं, हं.
यांची पाण्याची अवस्था कशी आहे त्यांना त्यांनी पण त्यांना चांगली कल्पना आहे. कारण त्यांची भागीत शाळा आम्हाला खेटूनच आहे. त्याच्या हो.
त्यासाठी तर आम्ही आलोय ना तुमच्या समस्या आम्ही मांडण्यासाठी तर आलोय या ठिकाणी.
त्यांनी समक्ष यावा पाहावा. आणि ताईंना नेहमी माझी तक्रार असतेच का ताई आमच्याकडे खूप पाणी साचतं आमची टॉयलेटची सोय नाही.
बरं.
तुम्ही या भाग आता इतके किरकड निघत पाणी साच इतकं मोठं साप निघते तिथं.
हं, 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 हं.
सगळ्या गावात बेळांनी पाणी गेलं का आमच्या घराने किरकड निघतात.
नक्की.
आत्ता मध्ये किरकड धरले आम्ही दोन काय सांगावा?
नक्की. नक्की.
भागामध्ये अशा समस्या आहेत का मेन जी आहे ती पाण्याची म्हणजे सांडपाण्याची जी स आहे ती व्यवस्थित नाही आहे.
हं. हं, हं, हं.
पूर्वी ज्या ओपन गटारी होत्या त्याच्यामधून सगळं पावसाचं पाणी वाहून जायचं.
हं. हं.
पण आता अशी परिस्थिती झालेली आहे की शेजारी शाळा पण आहे शाळेतसुद्धा गुडघ्या इतकं पाणी असतं आणि शाळासुद्धा त्यावेळेस जर सुटली तर म्हणजे अक्षरशः मुलांना आहे ना खांद्यावर घेऊन पालक लोक घरी जातात.
बरं. बापरे!
इतकी डेंजर अवस्था आहे इथे.
हं, हं, हं.
आणि आमच्या इथे तर इतक्या म्हणजे इतकं पाणी असतं ना आमचं घर पूर्ण पाण्यात असतं.
हं, हं, हं.
म्हणजे आम्ही ना नगरपालिकेला सुद्धा व्हिडिओ फोटो सगळं टाकलं होतं. पण त- त्यातून त्या म्हणजे काहीच ना दखल घेतलेलीच नाही आहे वारंवार त्यांना तक्रारी करून सांगून सुद्धा आहे ना गटारींची म्हणजे व्यवस्था नीट नाही झालेली.
त्याची दखल घेतली नाही. हं, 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 हं. हं, हं.
अ, ल- आपले लाईट असो लाईट जर गेली तर परत अ, कोणी चालू करायला लवकर येत नाही.
हं.
ती एक दखल कोणी घेत नाही.
हं, हं. हं, हं.
जास्त म्हणजे जी अडचण आहे ती फक्त आपल्या पावसाच्या पाण्याचीच आहे.
पण ही कित्येक वर्षापासून असेल ना म्हणजे
आणि हो हो बरेच वर्षापासून आहे.
आम्हाला ही गटराजवळ नव्वद पासनं आलेली नव्वद पासनं तोपर्यंत अशीच कंडिशन आहे.
बरं बरं. हं, हं, हं. मग आत्तापर्यंत दखल घेतली नाही. नाही.
पहिली भागीरथी शाळा ओपन इथं म्हणजे मो- मोकळं तेव्हा इकडं पाणी जायचं आमचं.
हं, हं, हं.
त्याचा आम्ही अर्ज दिला नगरपालिकेत. नव्वदमध्ये आम्हाला ही गटर आणि नळ भेटले.
हं, हं.
तेव्हापासून ही गटर अशीच आहे. पण काढायला कधी यायचे काम करायला आम्ही स्वतः गटरी काढायचो.
बरं.
आणि अजून पण काढतो.
हा अजून पण आम्ही स्वतःच गटर काढतो.
हां, अच्छा.
हा. पूर्वी ना पूर्वी आ, यायचे जे नगर
आणि पूर्वेशेमध्ये हे.
हं, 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 हं.
पूर्वी यायचे नगरपालिकेचे लोक गटर काढून जायचे पण आता नाही आता बंद झालेलं आहे.
हं, हं.
जेव्हापासून ते कॉन्ट्रॅक्ट बेस चालू झालेलं आहे.
हा भुयारी गटर
हं, हं.
पूर्ण हा भुयारी गटर झ- झाल्यापासून आहे ना म्हणजे आमच्या गटारी काढायलाच कोणी येत नाही.
झाल्यापासून बंद झालंय.
बाकी अजून कचरा व्यवस्थापन वगैरे ह्याचं कसं आहे?
नाही कचरा व्यवस्थापन म्हणजे आठवड्यातून दोनदा गाडी येते किंवा एकदाच गाडी येते. तुम्ही अक्षरशः पहा इथे पाहू शकता मी तुम्हाला दाखवू शकते का किती दिवस झालेले कचरा आलेला नाही.
बापरे! हं, हं, हं. मश येस.
जवळजवळ आहे ना पाच ते सहा दिवसाआड कचा घंटा गाडी येते.
मी तर ऐकलंय असं की एक दिवसाआड घंटागाडी येते म्हणून.
नाही एक दिवसाआड नाही एक दिवसाआड येते बेबी ते घंटा गाडी.
कधी येते कधी आपण एवढं
राहुरीमध्ये बऱ्याच घंटागाड्या आहेत पण ना?
हो आहेत ना.
काय माहिती नाही पण घंटागाडी रेग्युलर येतच नाही. आम्ही दो म्हणजे दोघींनीच सांगितलं होतं का आपण दोघी नगरपालिकेत जाऊन तक्रार करू की आमच्या वॉर्डात घंटागाडी रेग्युलर का नाही येते?
हं. हं, हं.
आणि अशी मोकळं पटांगण आहे ते एरिया तिथं सगळे लोक घाण टाकतात.
हं. बरं.
इथं समोर आणि त्याच्यामुळे सगळ्या गल्लीला त्रास ते सगळे लोक आणून सगळे घाण टाकते स्वच्छता आहे.
पाठीमागे.
ती भागवती मिस्त्रींची जागा आहे.
बरं.
ती नुसतं कंपाऊंड घालून ठेवलं पण आम्हाला इतका त्रास आहे त्याच्यामुळे इतकं घुशी आणि इतकं सगळं खरकट पाणी तिथं आणून टाकतात. त्यावेळेस काही भा
तुम्हाला एकंदरीत काय म्हणजे थोडा बदल हवाय का राजकीय म्हणजे
हो बदल हवा आहे.
हो हो.
विकासात्मक बदल हवाय का ह्या निवडणुकीमध्ये?
हो हवा आहे ना.
म्हणजे जेणेकरून तुमचे कामं पण व्यवस्थित होतील.
स्वच्छता पाहिजे.
हं.
इथं स्वच्छता घंटा गाडी आली पाहिजे. जो मोकळा एरिया आहे तो मोकळ्या एरियामध्ये सुद्धा घाण नाही राहिली पाहिजे. त्यांनी स्वच्छता त्यांना एक तर नगरपालिका त्यांना सांगा स्वच्छता करून घ्या नाही तर नगरपालिकेने ते स्वच्छता करून घ्या.
हं, हं.
आणि तिथं सगळ्यांनी केअर कचरा कुणीच टाकू नये.
बरं, बरं.
त्याच्यामुळे आम्हाला बाकीच्यांना त्रास होतो डास होतात.
आणि मेन म्हणजे राहुरीतील रस्ते हे सगळ्यांनीच पाहिलेले आहे.
हा रस्ते.
अक्षरशः आंदोलन झाले उपोषण झाले पण त्याचा नगरपालिकेवर काही एक परिणाम झालेला नाही.
रस्त्याचा प्रश्न. हं, हं, हं.
तर माझे या म्हणजे नगरपालिकेला हात जोडून अशीच विनंती आहे की तुम्ही ना जे सामान्य माणसं आहेत त्यांच्या जीवाशी खेळू नका.
त्यांच्या बरोबर.
कारण आहे ना इतके ॲक्सिडेंट तुम्ही पाहिल्याच असाल.
येस.
हायवेचं स्वतः आपल्या राजूदादांनीच आंदोलन करून त्याचं काम तरी मार्गी लावलंय.
हं, हं.
पण आता गावातल्या रस्त्यांचं काय?
हं, हं, हं.
असं माझं म्हणणं आहे.
आमचे मालक स्वतः पडले आत्ता हात मोडला त्यांचं नवीन पेटीमध्ये काय ते रस्ता आहे ते त्यांचं ऑपरेशन झाले डोळे
गावाच्या रस्ता
खड्ड्यात पाय गेल्यामुळे
तपासायला चालले होते.
आणि सत्य घटना आहे त्यांचा हात मोडला त्या दगडावरून पडून रोडला नवीन पेड हा
बरं बरं. बरं. या रस्त्यांना कोणी वाली राहिला नाही असंच म्हणायला लागेल नाही?
हो हो हो.
नगरपालिकेने फक्त लोकांची कामं करून द्यायची बाकी काही करायचं
हो
हा बस एवढीच इच्छा आहे आमची.
नाही. एवढीच अपेक्षा आहे त्यांची.
बरं आम्ही नगरपालिकेत नळपट्टी भरतो घरपट्टी भरतो तसं काय नाही आम्ही सगळं नील केलेलं आहे टक्केवारी व्याजसुद्धा भरलेले आहे आम्ही एक मला एक रुपयासुद्धा सोडलेला नाही तरी आम्ही मग आमची एवढी परिस्थिती असून आम्हाला साधी सांडपाण्याची व्यवस्था नाही सांड टॉयलेटची व्यवस्था नाही आम्हाला सरकारी संडासला जावं लागत.
बर. बर.
तेवढी आम्हाला नळाची आणि प- रोडची एवढी सोय करून द्या आणि पाणी हे पूर रेषेत आलेलं आहे नव्वदपासून ही गटर अशी पण नव्वदपासून आम्ही.
नक्कीच नक्कीच. हं, हं, हं.
आमच्या आहे आमचं घरकुलचं नाव आहे नाही म बांधकामाबद्दल.
बरं.
हां हेच आमची आमची जागा मोकळी सगळी.
बरं.
हेच आहे आमची दुसरं काही नाही.
बाकी रस्ते, लाईट्स वगैरे, पाण्याचं काय?
नाही पाणी येतं आहे आम्हाला.
बाकी काही समस्या नाही.
नाही.
म्हणजे तुम्ही खुश आहे नगरपालिकेच्या कामकाजावरती?
हां हां हां. फक्त आमचं बांधकामात नावच आहे नाही घरकुलचं.
बरं.
हां तेवढंच.
मग नगरपालिकेमध्ये त्याची- त्याची दखल घेतली जाते का कामाची?
कागदपत्र दिलेली आहेत आम्ही त्यांना.
बरं.
अजून का आलंच नाही नाव ते.
बरं. म्हणजे तिथे काय असंच अ, दि- उत्तरं दिली जातात का उडवाउडीची का का काम केलं जात नाही?
तर काय माहिती ते काय पण ते म्हणते येईन येईन नुसतं वर पाठवले असं तसं म्हणते ते.
हां हां हां.
काय माहिती आमच्या मुलाला माहिती आहे जास्त माझ्यापेक्षा.
हां बरं बरं.
हा.
म्हणजे किती दिवस झाले साधारण?
काय याला?
म्हणजे हे घरकुलाचं तुम्ही डॉक्युमेंट्स दिले तिथे नगर
तर भाऊला हाका मारावं दोन मिनटं. हो मनोज भाऊ भाऊ बोला ना.
बापरे! नाही नाही ठीक आहे ठीक आहे.
हा दोन
म्हणजे एक दोन तीन महिने.
बरेच दिवस झाले.
तीन नाही लय दिवस झाले त्याला वर्ष किती का दिवस झाले याय ना ते नाव अजून.
नाही थोडक्यात दखल नाही घेतली जाते असं म्हणायचंय थोडक्यात नाही?
हा हा दखल नाही घेत.
हं, हं.
तुम्ही शेजारी कोणाचं आलंय का?
हं?
तुमच्या शेजारी पाजारी कोणाचं आलंय का घरकुलाचं का?
नाही इथं नाही आलं कोणाचं.
नाही का?
इथं सगळ्यांचं आमचंच राहिले जागा.
हे घरकुलचं आम्ही सात आठ वर्षापासून प्रयत्न करतोय अजून नाव आलेलं नाही आमचं.
हां म्हणजे
प्रत्येक वेळेस आम्ही सर्व डॉक्युमेंट सबमिट केले सर्व गोष्टी केल्या पण नाव अजून आलेलं नाही. ते ऑनलाईन प्रोसेस वगैरे कंप्लीट केलेली आहे पण नाव आलेलंच नाही.
काय बोललं जातं तिथे?
यादीच लागली नाही एक चार पाच वर्षामध्ये नवीन.
अच्छा.
कोरोनाच्या आधी जशी यादी एक लागली त्याच्यानंतर कुठली यादी आलेलीच नाही घरकुलची.
बरं. बरं बरं.
प्रयत्न करून पण नाव आलेलं नाही काही नाही.
आता ऑनलाईन फॉर्म भरले.
ऑनलाईन फॉर्म भरलेत. त्याच्यानंतर ऑनलाईन नाव आलं पण यादी अजून लागलेली नाही.
नाही लाग यादीच लाग
ते दस्तावेज तुम्ही नगरपालिकेत जमा केले?
दिलेले दिलेले. ते देऊन आठ दिवस दहा दिवस असंच सांगितलं जातं पण नाव आलेलं नाही.
तुम्ही फॉलोअप घ्या तुम्ही घेतली का नगरपालिकेत?
हां फॉलोअप घेतलेलं आहे.
तिथे दखल घेतली जाते का तुमच्या फॉलोअपची तुम्ही जाताय सारखं वारंवार?
तर फॉलोअपची दखल फक्त सांगितलं जातं की येणार आहे म्हणून आठ दिवस थांबा पंधरा.
आहेत ना पाणी वेळेवर येत नाही आणि खूप कमी पाणी येतं.
ब बरं.
आम्हाला पाणीचा वेळ पण आता चेंज पाहिजे कारण की थंडी खूप आहे.
हं.
पाच ते सहा आहे पाणी आम्हाला सहा ते सात पाणी पाहिजे. आणि रस्ता पण खूप हे आहे. खूप खड्डे आहेत म्हणजे आम्हाला गाडी लहान मुलांना न्यायचं म्हणजे खूप प्रॉब्लेम येतो आहे.
खराब आहे. खड्डे हं. हं, हं.
पोरं पण असं लागलं की डचकतात ना असं खूप लागतंय बाळाला.
हं, हं. हं, हं.
बाकीचा काही प्रॉब्लेम नाही आहे आणि रस्ते व्यवस्थित सुधरा आणि पाण्याचा टायमिंग आणि पाणी व्यवस्थित ही सोडत नाही.
हं, हं. अ, किती तास येतं पाणी?
एक घंटा येतो आणि पण काही लाईनला अर्धा तासच येतो पाणी आणि खूप घाण पाणी येतो.
बरं.
हो.
याची तक्रार केली का नगरपालिकेमध्ये?
नाही केली होती मध्ये पण अं, त्यांनी काही हेच नाही केलं. ते म्हणे पुन्हा या करा पण काही लक्ष देत नाही येत ते.
हं, हं, हं.
आणि खूप घाण पाणी येतं. रविवारच्या दिवशी तर पूर्ण गटारसारखं पाणी येतं.
बरं.
हा पिल्या पण जात नाही असं एवढं घाण पाणी येतं.
नगरपालिकेने याची दखल घेतली पाहिजे. थोडक्यात त्यांच्या आरोग्याशी खेळण्यासारखाच हा प्रकार झालाय नाही का?
आणि पाणी प्रेशरवर नाही ना प्रेशर येतच नाही पाणीचं.
बरं. हं, हं.
इकडं काही प्रॉब्लेम नाही पण इकडं माझं किचन आहे ना किचनला पाणी जास्त लागतं ना.
हं. बरोबर तरी आणि शुद्ध पाणी हवं.
एक तास आणि शुद्ध पाणी हवंय आम्हाला.
समस्या अशा आहेत की बहुतांशी ज म्हणजे जोपर्यंत नगरसेवक आणि नगराध्यक्ष राहुरीचे होते तोपर्यंत कारभार सुरळीत चालू होता आणि कंप्लेंटसुद्धा घेतले जात होते.
हं. हं, हं. हं.
परंतु जेव्हापासनं ना म्हणजे शासनाने प्रशासक नेमलेत आणि त्या म्हणजे प्रशासक नेमल्यानंतर इथं तर पूर्ण वेळ सी ओसुद्धा नव्हता.
येस. येस.
आणि सी ओ नसल्यामुळे ना कारभार आणि अनागोंदी होता आणि जे फक्त त्यांच्या पक्षाचे जे लोक होते फक्त त्यांच्यापुरतंच ते कामांचं ते जास्त ते पूर्ण बघायचे.
हं, हं.
बाकीचे इतर इतरत्र जे म्हणजे दादा असतील प्राजक्तदादांचे जे असं म्हणजे वा वार्डचे नगरसेवक असतील तर त्यांच्याकडे ते दुर्लक्ष केलं जायचं किंवा त्यांच्या समस्यांचं कोणताच तोडगा निघत नव्हता. किंवा मग आहे ना अं, नागरिकांनाच आहे ना वारंवार तिथं ऑफिसमध्ये चकरा मारावा लागायचा.
बरं.
आता वैयक्तिक मी स्वतःसुद्धा इथला मी तर सामाजिक कार्यकर्ताच आहे आणि परंतु आमच्या वडिलांनी दोन वेळचे नगरसेवक आहेत.
हं, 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 हं. हं, हं.
पाच वर्ष पूर्ण माझ्या वडिलांनी उपनगराध्यक्षपदसुद्धा भोगवलेलं आहे.
बरं.
आणि ह्या गोष्टी अशा आहेत की आता ते सगळं नगरपालिकेचे लोक सगळं परिचित आहे. परंतु तिथं सी ओ प्रशासक नसल्यामुळं म्हणजे आपण कोणाकडे समस्या मांडणार? की त्याच्याकडेच आहे ना अपुरा जर म समजा का मजुरांचा तुटवडा असेल तर ते काम पण पूर्ण होत नाही.
हं, हं, हं. हं, हं.
आणि कचऱ्याचं पण असं आहे की त्या बायासुद्धा आहेत सकाळी पहाटे पाचला जरी आल्या तरी ते क कसं झाडतात कोण बघतंय.
हं.
माझ्या नमाजच्या वेळेस जेव्हा मी जे अवेलेबल असेल त्यावेळेस मी त्यांना सांगतो की कचरा परत दिसायला नाही पाहिजे तर तुमच्या मी मी मुकदमाला कंप्लेंट करेल म्हणून. म्हणजे ह्या गोष्टी आपण करतो कारण त्यात आपल्याला माहिती आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
पाण्याचं तेच समस्या आहे. पाणीसुद्धा आहेत ना का त्यांना सांगणारं कोणी प्रशासक नसल्यामुळं जो पाणी सोडणारा माणूस आहे तो सुद्धा कधी पंधरा वीस मिनटं सोडतो कधी अर्धा तास सोडतो कधी कमी प्रेशरने सोडतो.
हं, हं, हं.
आमच्या घरामध्ये सुद्धा नऊ फॅमिली आहे. तर ते पाईप कनेक्शनचं दोनच असल्यामुळं ते प्रेशरचं पाणी नसल्यामुळं काय होतं की मग पाणीसुद्धा पुरत नाही.
हं, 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 हं.
म्हणजे पिण्याचा पाण्यासुद्धा प्रश्न होतो आणि वापरासुद्धा पाणी प्रश्न मिळतो.
हं, हं.
तर त्यानंतर एवढ्या ह्या गोष्टी आहेत तर मा माझ्या घरात सगळ्या सुविधा असून सुद्धा पण सर्वसामान्यांचं काय?
हं, हं, हं. बरोबर.
सर्वसामान्य लोक कुठं जाणार या गोष्टी सांगायला?
हं, हं. हं, हं.
तर त्या हिशोबाने आता त्यांनी ते एक लक्ष द्यायला पाहिजे. पूर्ण वेळ प्रशासक तर असायलाच पाहिजे होता.
हं, हं.
परंतु ह्या सरकारने ना कुठलंच आहे ना धोरण असं अवलंबलं नाही की जेणेकरून आहे ना नागरिकांचे प्रश्न सुटतील.
हं, हं, हं.
वार्ड नंबर पाचमधून मी अ, बरेचसे कंप्लेंटसुद्धा आहेत ना अ, प्रशासक आहे जे आता जे आलेले आहेत सी ओ त्यांच्याकडे मी लेखीसुद्धा तक्रार केलेल्या आहेत.
हं, हं.
माझ्याकडे त्याचे फोटोसुद्धा आहेत आणि मी त्याचे.
याची दखल नाही घेतली पण.
त्याची सुद्धा दखल घेत नाही. दहा दिवसाचं सांगतात पण दहा दिवसाच्या वर पंधरा वीस दिवसाच होतात.
हं, हं.
फक्त लाईटीचं आम्ही ना सांगितलं त्या दिवशी मी चार दिवस आधी गेलो होतो तर लाईटीचं त्या सांगितलं की रात्री संध्याकाळच्या वेळेस आहे ना ते दोन मोठे किडे दिसले आमच्या मागच्या गल्लीमध्ये.
हं, हं. हं, हं, हं.
कारण तिथे जागा अशी म्हणजे पूर्ण बखळ जागा आहे म्हणजे तिथं राहत नाही कोणी काही नाही.
हं.
आणि ह्या गोष्टी काय होतात की ते लहान पोरं खेळतात. जर एखादी अशी घटना घडली तर त्याला जिम्मेदार कोण? म्हणजे त्याला कोण नाही आहे.
हं, हं.
मग त्यासाठी मी त्या सी ओना सांगितलं की आधी ते तात्काळ आहे ना लाईटीचं बंदोबस्त करा.
हं.
कारण आहे ना रात्रीचं येणं जाणं असतो लोकांचं आणि ना तिथं किडे काटे पण रात्रीचे निघतात.
हं, हं. हं, हं.
आणि आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेच आमच्या मुलांनी पाहिले आणि चांगल्या मोठ्या लोकांनी पण पाहिले म्हटलं.
हं, हं.
जर असेल तुम्हाला तर मी त्याचं तुम्हाला ते पूर्ण पुरावा पण देऊ शकतो.
हं, हं, हं.
मग त्या साहेबांनी काय केलं त्या दिवशी दुसऱ्या दिवशी मग तेवढं फक्त लाईटीचं त्यांनी काम वेळेवर करून दिलं.
हं, हं, हं. बरं, बरं. तुम्हाला लागली आहे, पण तुमच्या प्रभागामध्ये विकास झालाय का? काही समस्या आहेत का या प्रभागामध्ये?
समस्या काय नाही आहे आमची आम्हाला पाणी व्यवस्थित आहे.
हं. हं.
आमच्याकडं घंटागाडी व्यवस्थित येते.
बरं.
पण आमच्याकडं थोडंसं प्रॉब्लेम असा आहे का रस्ते व्यवस्थित नाही.
हां. रस्ते पूर्ण राहुरीमध्ये खोदलेलेच आहेत. खड्डे भरपूर आहेत रस्त्यामध्ये.
हा हो आहे ना.
हं, हं.
मग रस्त्याचाच प्रॉब्लेम बाकी दुसरं काही नाही. घंटागाडी वेळेवर आहे पाणी वेळेवर येतं बाकी दुसरं काही प्रॉब्लेम नाही.
हं, हं, हं. नगर परिषदेमध्ये कामं होतात का वेळेवर तुमचे जर काही असतील तर?
हो होतात. हा नाही होतात ना.
हां, हां. तुमचं काय म्हणणं आहे ताई?
अभी क्या है हमारे ये सब बाजू में कितनी घान है सब गंदगी है साफ नहीं करते इतने हमारे दरवाजे में खड्डे है फिर
अच्छा. हं. हं, हं, हं. तुम्ही बोलले का नगरपालिकेच्या लोकांना सांगितलं का?
नहीं हमका भी कहीं भी नहीं हाँ।
अच्छा. मग तुम्ही त्यांना बोलले तर ते साफसफाई करून देतील?
अभी घंटा गाड़ी भी यहाँ खड़े रहती रहती वहाँ भाग जाती।
अच्छा. म्हणजे ती थांबायला पाहिजे थोडा वेळ घंटागाडीने.
ले कचरा लेके जाए तो फिर ख- खडे रहने नको.
बऱ्याच बऱ्याच महिलांची ती कंप्लेंट आहे की घंटागाडी थांबत नाही.
थांबतच नाही इथं वाचतो आणि तिथं जाऊन उभा करतो. मग आम्ही कधी आमच्या सोनाने पळायचं कचरा घेऊन?
हं, हं. आणि कचरा कुठे टाकायचा?
कुठं टाकायचं मग?
नाही बरोबर.
मग मग इकडे तिकडे टाकलं तुम्ही आम्हाला त्रास देतात.
बरोबर, बरोबर.
आहे ना?
कचरा व्यवस्थापन पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
मग कसं तिथं तिथं वाचतो तिथं जाऊन उभं राहतो.
घंटागाडीवाल्यांनी थांबलं पाहिजे.
मग आमच्या सोनाने कुठपर्यंत पळायचं?
नक्कीच, नक्की.
आहे का नाही?
बरोबर.
मग पाठीमागं बी किती घाण आहे इथं बोळीत बी किती घाण आहे.
हं. बरं.
सगळं झाडाचे झा पत.
लोक तर विसरून पण गेले का नगरसेवक कोण आहे आपल्या वार्डात.
बरं.
आणि राहिला विषय पाण्याचा तर अं, भरपूर वेळा आमच्या इथं पाणी गटरीचंच पाणी घरात आलं होतं नाही का असं म्हणजे नळात काळं पाणी दूषित पाणी त्यांना सांगून पण ते लवकर काय येत नाही.
हं, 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 हं. हं, हं, हं.
आणि रस्त्याची परिस्थिती तर तुम्हाला माहितीच आहे रस्ते तर सगळीकडे खड्डेच झालेले आहे.
हं, हं.
बाकी काही नाही.
पाण्याचा प्रश्न किती वर्षापासून आहे?
पाण्याचं व दोन तीन वर्षापासून चालू आहे आणि थोडंसं काम झालं का नंतर परत आता इकडलं नीट झालं का इकडलं बिघडतं रोडच्या पलीकडलं रोडच्या पलीकडलं नीट झालं का अलीकडलं बिघडतं.
हं, हं, हं.
म्हणजे असं काम आहे ना पूर्णपणे असं व्यवस्थित हे होतच नाही. आणि तिथं जरी आपण गेलो नगरपालिकेत तर तिथं ते प- म्हणजे दखल पण घेतली जात नाही फक्त तात्पुरतं आश्वासन देतात हा माणूस पाठवतो पण त्यांचा माणूस काही येत नाही येतो बघतो हा दुसरे दोन पाठवतो मग नेमकं काम करणार कोण त्याच्यामुळं आता जर नवीन उमेदवार थोडंसं.
दखल घेतली जात नाही आपल्या. हं, हं. हं, हं. हं, हं. मग दादा.
हां, हां.
असाच पाहिजे का तो जनतेसाठी काम करणारा पण आणि कधी बोलवलं तर उभा राहणारा पाहिजे.
आत्तापर्यंत तर आम्हाला काही असं वाटलं नाही खूप काही विकास झाला.
बरं.
रस्त्यांची समस्या तर आहेच आमची.
हं.
म्हणजे अक्षरशः मुलं इकडनं सायकली चालवतात तर खड्ड्यांमधून मुलांना पडतात सुद्धा.
हं, हं, हं.
म्हणजे ह्या रोडला तर खूपच आहे आणि सगळेच रोड कुठलेही राहुरीतले प्रत्येक रस्ता पहा एकही रोड चांगला नाही सगळीकडे खड्डेच खड्डे.
हं. हं, हं. हं.
ते तर पहिली एक मोठी समस्या आहे आमची.
हं, हं.
ती पहिले आम्हाला व्यवस्थित पाहिजे.
हं.
आणि आत्तापर्यंतचे नगरसेवक कोण आहे हे आम्हाला असं माहीत नाही.
बरं.
पण जे पण आहेत ते फक्त मतदानाच्या वेळेस येतात तेवढ्यापुरते मतं मागतात आणि जातात.
पुन्हा परत फिरकत नाही. पुन्हा फिरकत नाही.
पुन्हा परत फिरकत नाही पाच वर्ष कोणीच येत नाही.
बरं. बरं. म्हणजे फक्त आश्वासने देतात?
हां फक्त आश्वासनं देतात आम्ही हे करू ते करू पण करत मात्र काहीच नाही.
हं. हं, अच्छा. मग पाणी वगैरे येतं का वेळेवर?
पाणी वगैरे इकडं ह्या या आमच्या भागात तर पाणी अशुद्धच येतं.
हां, आता ते दादा पण बोलले.
हो तर ते अक्षरशः म्हणजे नाल्यांचं पाणी येतं इकडच्या भागाला.
हं, हं. तुम्ही कंप्लेंट केली का नगरपालिका
तर कंप्लेंट खूपदा केली पण अजून तर काही त्याच्यावर हे झालं नाही.
हं, हं, हं.
त्यांनी काहीच केलं नाही अजूनपर्यंत दखल नाही घेतली.
दखल नाही घेतली. बरं. मग आता जी निवडणूक होणार आहे त्याच्यात तुम्हाला बदल हवा आहे का?
हो मग नक्कीच.
विक हं.
आमचं अशी इच्छा आहे का आता जे नव नगरसेवक म्हणून जे उभे राहत आहे त्यांनी पण म्हणजे त्यांनी ल ते लक्ष देतील असं आम्हाला आहे.
हं, हं, हं.
त्यात त्यात आमचे सौरभदादा उंडे पाटील हे तर म्हणजे अजूनही आम्हाला दरवेळेस विचारतात आपल्या काय समस्या आहे काय नाही.
हं, हं, हं.
तर त्या आम्हाला असं वाटतं त्यांना निवडून दिलं तर नक्कीच आमचा विकास होईल.
हं, हं.
तेच त्यांनी सांगितले ते रस्त्याच्या समस्या.
बरं.
आणि याच्या मागं जे होते ते नाही का आणि आता नवीन तरुणांना सम हे दिलं पाहिजे संधी.
हां. म्हणजे तेच तेच अ, प्रस्थापित नको, नवीन चेहऱ्यांना संधी दिली असं तुमचं मत आहे.
ना हा नवीन चेहऱ्यांना नवीन तरुणांना मग ते काय सुधारणा करतात नाही का त्याच्यावर.
अच्छा. हां. त्यांच्या हातात जर धुरा सोपवली तर ते चांगल्या पद्धतीने काम करू शकतील असं तुमचं म्हणणं.
त्या हां हां हो हो.
तुमचं काय म्हणणं आहे ताई?
आमच्या होळीमध्ये ना फरच्या बिरच्या काहीच टाकलेल्या नाही आहे ते म्हणे टाकू टाकू पण ते टाकलेलेच नाही त्यांनी.
बरं. बरं.
खूप घाण आहे.
बरं.
मच्छर खूप झालेले आहे तिथं.
आमच्या प्र प्रभागामध्ये काही अडचण नाही आहे पाणी व्यवस्थित आहे घंटागाडी व्यवस्थित वेळेला येते कचरा बी जातो.
हं, हं. हं.
फक्त आमची इथं रस्त्याचे गावातले सगळ्यांचे प्रॉब्लेम आहे.
हं, हं.
तो प- प्रशासनाच्या ताब्यात अ, संस्था असल्यामुळं आहे ना तर हे काम काय ते त्यांचीच याच्यामुळं होत नाही.
हं, हं. हं. बऱ्याच वर्षापासून रखडलाय पण हा प्रश्न.
चार चार वा चार पाच वर्षापासून आहे ना प्रशासनाच्या ताब्यात अ, नगरपालिका आहे. त्यामुळं हे काम व्हायना नाही.
पण याचा म्हणजे याचा त्रास अ, नागरिकांना होतोय.
नागरिकाला सर्व नागरिकाला ना रस्त्यामुळेच प्रॉब्लेम होतो बाकीचा काही नाही.
हं.
आत्तापर्यंत काही वर्षापासून नग नगरपालिका झाल्यापासून तनपुरे घराण्याची सत्ता आहे पण आत्तापर्यंत त्यांनी सर्व कामं वेळेवर टाईमशीर केलेले आहे आणि रस्ते बिस्ते होत होते.
हं. हं.
फक्त आता हे प्रशासन ताब्यात असल्यामुळं रस्त्याचे जे प्रॉब्लेम आहे तेवढीच प्रॉब्लेम आहे गावात.
मग आता जी निवडणूक होणार आहे त्याच्यात तुम्हाला बदल हवाय का विकासात्मक थोडासा?
नाही आम्हाला विकासच म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी चांगले कामं केले. आम्हाला गावातलेच माणसं तनपुरेंचे घराणं पाहिजे.
हां.
त्यांनी भरपूर कामं केले आणि लक्ष देतात ते सर्व गोष्टीत.
हं. हं, हं, हं.
पाण्याचं हे असो विषय असो किंवा कचऱ्याचा असो गल्लीतून पाहतात.
बरं.
स्वतः उषाताई व- वहिनी येऊन जातात.
हं, हं, हं. बरं.
पाणी येतं कधी रा रात्री सोडते कधी पाठ सोडिते.
म्हणजे ने वेळ नाही नियोजित.
वेळ नाही नियोजन बी नाही उलसक पाणी येतं. वरती चढत नाही पाणी.
मग तुम्ही कंप्लेंट केली का नगरपालिकेत?
किती का वेळाच गेलं इकडं लाईटी बंद आहेत. आता किती महिना दोन महिने झाले लाईट बंद आहे.
बरं.
तरी कुणी येत नाही इकडं कोळीवाड्यात फक्त मतदानाच्या टायमाला येतेच.
फक्त आश्वासनं देतात, मतदानाच्या पुरते येतात, नंतर काही होत नाही.
हा. हा. काहीच नाही होत.
बरं.
तिकडं पा पाणी आम्हाला व्यवस्थित नाही एवढं. काय सोय आहे बरं इकडं?
हं.
आम्हाला सारं दुनियाला घरकुल आले आम्हाला आहे का एवढ्या कुळीवाड्याला पहा कुणाचं घर आहे का तसं?
तुम्ही केली का म्हणजे कंप्लेंट?
सगळं केलं करून ठेवलेले किती दिवसाचे करतो येते न येते न ह्या यादीत येईन त्या यादीत येईन असं सांगते आम्हाला.
हं, हं.
आणि दखल नाही घेत.
दखल नाही घेतली जाते.
लाईटी बंद पडल्या तिकडे येतच नाही कुणी.
बरं.
आम्ही तीनदा जातो आम्ही मग गावात भाजीपाला की तुला तीनदाच म्हणावं लागतं तेव्हा एखाद्या वेळेस येत.
हं, हं.
आता पाहिजे समोरची लाईट आहे ना बंद आहे तिथं बांधकाम चालू आहे. एखादं गा गाडी घेऊन आली तर नालेच जाईन.
बरं.
असं आहे तरी लाईट नाही तीन महिने झाले लाईट नाही तिथं.
मग काय सांगतात नगरपालिकेत तुम्ही जर कंप्लेंट
येतो येतो ना येणार आहे सांगणार आहे कामगाराला सांगतो हेच सांगत.
आता जी निवडणूक होणार त्याच्यात तुम्हाला काय बदल पाहिजे? हे सगळे कामं व्हायला पाहिजेत नवीन
व्हायला पाहिजे आमच्या इकडे सगळ्यांना घरकुल आले पाहिजे.
हां.
मग तर आमचे किती मतदान आहेत पण आम्हाला कुणी मोजीतच नाही इकडे कुळीवाड्याला खाली खालच्या गल्लीला.
बरं.
हां सगळं बाहेर जिकडं ज्याच्याकडे पैसे त्याच्याकडेच ओळखतात लोक.
या ना. बरं.
आमच्या गा गरिबांना कोण नाही आमचे पोरं कुठं लावीत नाही काय नाही टॅम्परवारी का व्हायना लावून घ्यायला पाहिजे नगरपालिकेत.
हं, हं, हं.
पण काहीच नाही दुसऱ्यांचे त्यांच्या त्यांच्याच आज जमी आला नातू आला त्यांच्या त्यांच्यातच चालू आहे.
हं, हं, हं. तुम्हाला काय वाटतं नवीन चेहरा जर आला न न नगर नगराध्यक्ष पदासाठी तर मग ते कामं करतील करतील का तो?
न कर करायला पाहिजे यायला पाहिजे नवीन सगळं एकाच मग?
नवीन यायला बदल घडला पाहिजे.
नवीन बी असे यायला पाहिजे स्वतःच्याच पोळ्यावर पु- तूप नाही वाढणारे पाहिजे सगळ्या समोरच्यांचं बी बघायला पाहिजे ना
हं, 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 हं. हां, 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 हां.
हा ना हो लई दिवसाचं चालू आहे किती आमचं अख्ख्या आयु.
हा आजकाल फक्त नुसतं स्वतःच पाहतात दुसऱ्यांचं करते का विचार म्हणतात का ते दुसऱ्यांचं हा नाहीच केलेले ना मग कोळीवाड्यात कोणाचे कामच नाही केलेले ना केले तर कसं स्वतःपुरतं बघायचं दुसऱ्याचा काहीच विचार नाही करायचा कसं आता आपण चार आहे मग चारचा विचारच करायला पाहिजे ना गल्ली कशा करताय हं?
हां, हां. येस. म्हणजे जे प्रस्थापित होते त्यांनी तुमची कामं केलेली नाहीयेत. हां, हां. बरं, बरं. हं, हं. बरं. हं, हं, हं. मग तुम्ही याची कंप्लेंट केली का कधी नगरपालिकेत की बाबा
आम्ही कशाला कंप्लीट करावं आता पण तुम्ही आता निवडून आले समोरचा माणूस मग त्याने विचार करायला पाहिजे ना का हे समजा आपल्याला आपण यांच्यामुळं पुढं आलेलो आहे मग आपण आ- यांचं काहीतरी दखल घ्यायला पाहिजे ना तुम्ही जर स्वतःच बघितलं तर काय करणार आहे हं.
हं, हं, हं. हां. अच्छा. म्हणजे फक्त इलेक्शन पुरते येऊनच अ,
हा इलेक्शनलाच येते तेवढे फक्त हं.
बरं, बरं.
नंतर येतात का विचारायला इलेक्शन आहे ऊस लोक तोपर्यंत तर किती काय येतील पाया पडायला हे करू आम्ही ते करू आम्ही नंतर निवडून गेल्यावर येतात का कुणी विचार करायला तुम्ही आई का गेले घाटाकडे बघायला येतात का हा
म्हणजे हं, हं. बरोबर.
सगळे मा- तुकारी इथं बसतात घाटावर.
बर.
एका बी याला नाही टेम्परवारी का होईना आम्ही म्हणत नाही त्यांना की कायमचंच लावा म्हणून.
हं, हं.
टेम्परवारी का होईना रोजंदारी की नाही का होईना लावा.
हं.
तिकड तिकडंच गावातच भिडत आहेत.
म्हणजे तरुणांना काम नाहीये.
हा काम नाही अजिबात काम नाही आमच्या तरुणांना.
हां, हां.
दुकानात जातात काही असेच काही असेच बसतात. आमच्या तर गाडी आम्हाला पण ती गाडीला भाडे येत नाही तसंच बसून राहते तिथं. काय करा आम्ही कवर करायचं काम सांगा.
बरं, बरं. म्हणजे समस्यांनी भरलेला आहे हा पूर्ण प्रभाग.
पूर्ण हा आमच्या इकडं असंच आहे.
हं? दखल कोणीच घेत नाही.
फक्त ते मतदाना टायमाला हजार दोन हजार रुपये देतात गरिबांना बळत बळत आणून दारा ठुकू ठुकू झालं काम.
बरं.
परत काहीच नाही खरंच आहे.
परत बोलायची वासना नाही ना मग हं?
बरं.
तरी काम द्या म्हणून असंच विनंती आहे आमची आणखी काहीच नाही.
काहीतरी काम काढले तर काहीच वाटत नाही ना हो.
काहीतरी रोजंदारी पाहिजे.
समजा आता माणसाला प्रत्येकाला वाटतं ना आता या बाया किती लांब लांब कामाला जात्यात.
हा. लांब लांब
हं.
आता समजा आपल्या गावात काही असल्यावर आपल्याला समजा त्याचा फायदाच आहे ना.
कामाला जावं लागतं.
हं, हं, हं.
हं? त्यांना फायदा आहे आपल्याला बी आहे.
म्हणजे आपल्या गावकऱ्यांनी आपल्या गावाचा आधी विकास केला.
गावाचं हे केलं पाहिजे ना.
हा विकास पाहिजे.
हं, हं, हं.
तुम्हाला कशासाठी आम्ही निवडून देतो? तुम्ही सगळ्यांचा विचार करा ना.
बरं, बरं.
करते का विचार ते?
ज्याला
नाही.
मग?
घरदार नाही त्याला घरदार नाही अजिबात.
बरं.
राहते झोपड्या झापड्यांनी.
बरं.
हा जागा नाही का पागा नाही.
नगरपालिकेत गेले का फक्त त्यांच्या वतीचे असले का त्यांचे काम करायचे.
हा.
हं.
आपण विरोध असला का मग आपले काम नाही करायचे. कामगारांनी बी हे करायचं.
बरं.
कशामुळे हे? हं?
हं, हं.
तुम्ही फक्त मतदानाच्या टायमाला आम्हाला तुम्ही सांगा तर नंतर आम्ही नगरपालिकेत गेल्यावर तुम्ही विचारता का तुमचे कामगार तर याच्याकडे कोलितो त्याच्याकडे कोलितो म्हणजे तुमचे नगरपालिकेचे कामगार बी एवढे आहे.
नाही. बरं. हं, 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 हं.
हं? मग आता हे हे कोणी बोलायचं मग?
मग आता नवीन चेहऱ्याला संधी दिली तर ती आपले कामं करतील असं वाटतं का तुम्हाला?
नवीन यांना बी संधी दिली तर त्यांनी काम केले पाहिजे नाही तर निवडणुकीपुरते आले आणि परत तुम्ही कोण आणि आम्ही कोण ते ओळखीतच नाही ना मग नंतर.
केले तर.
हा?
बरोबर.
ओळखीतच नाही ना. तुम्ही द्या आम्हाला का हा हे निवडून आल्यावर तुमचं आम्ही तुमच्या दारात दोन वेळेस येऊ का तीन वेळेस येऊ म्हणता का तुम्ही?
नाही.
हा? पैसे नका देऊ आम्हाला तुम्ही तुमच्या पैशावर आम्ही काही नाही तुम्ही फक्त पैशाची लालूच दाखिता आम्हाला.
हं. हं, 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 हं.
हा?
थोडक्यात सत्तेवर कुणी आलं पण कामं झाले पाहिजे.
काम झाले पाहिजे ना. तुम्ही हक्काने मतदान घेता तसं हक्काने काम करा ना आमचे.
हं, हं, हं.
करतेत का काम?
नाही.
मग त्याच्यामुळं.
बोला.
काहीतरी क- घरी काम द्यायला पाहिजे फक्त एवढंच आणि बचत गट पण द्यायला पाहिजे नगरपालिकेतूनच.
आमचं एकच म्हणणं आहे राहुरी कार राहुरी तालुका आहे आपला.
हा.
मग राहुरी तालुक्यात काहीतरी महिलांसाठी तुम्ही कामं काढा.
हं.
काम काढा.
हे आम्हाला बचत गट काढायची वेळ नाही ना यायची.
गरजच नाही.
निदान आठवड्याला तुम्ही दोन हजार रुपये जरी आले तरी माणूस काय म्हणतो जाऊ द्या दोन हजारच भागू आपण. पण त्याची काही वासनाच नाही आहे ना.
हा.
बरं.
हं?
काहीच नाहीये, काहीच नाही. घरी घरगुती महिलांसाठी शेतीशिवाय दुसरं काहीच उप इथं काम नाही. आणि काहीतरी काम आणा इथं यायलाच पाहिजे ना अशीच आमची विनंती.